नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय. काही कारणास्तव मला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, त्याबद्दल मी आपली माफी मागतोय मित्रांनो. यानंतर मात्र मी नियमित व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जुन्या व्हिडिओमध्ये जसा परिपूर्ण माहिती देण्याचा आपल्याला मी प्रयत्न केलेला आहे तसाच प्रयत्न भविष्यातील व्हिडिओमध्ये देखील असणार आहे. आणि ज्या आपल्याला गरजेच्या नियमित गरजेसाठी आवश्यक माहिती आहे ते या चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. सरकारी योजना असू द्या किंवा एखादी ऑनलाईन फॉर्म भरणं असू द्या, CSC महा ऑनलाईन किंवा महा IT, इतर आधार किंवा इतर सर्व जे ऑनलाईन संबंधित गोष्टी आहेत या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला भविष्यात मिळणार आहेत. त्यासाठी आपण नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शासन निर्णय, शासनाने एखादा निर्णय घेतला किंवा एखादी योजना सुरुवात करायची असल्यास त्याची शासन निर्णय काढली जाते आणि रोज अशा भरपूर शासन निर्णय शासनाने काढतात. या शासन निर्णय कुठे पाहता येईल आणि एखादी जुनी आपल्याला शासन निर्णय हवी असल्यास ती कशी मिळवता येईल या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, रोज बऱ्याच काही शासनाने निर्णय घेतात आणि शासन निर्णय पण निघतात, ते आपल्याला माहीत होत नाही. आपण एखाद्या बातमीमध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये किंवा न्यूज चॅनलवर बघितले की आपल्याला कळतं की हा योजना आलेला आहे आणि ह्याचा लाभ घेतला पाहिजे. तर आपण रोज एक 5 मिनिटं जर आपण शासन निर्णयाच्या वेबसाईटवर जाऊन शासन निर्णय चेक केला तर शासन त्यांच्या स्तरावर काय करत आहे ते आपल्याला नक्कीच कळून जाईल. तर मित्रांनो, आता शासन निर्णय कशा प्रकारे आपल्याला ऑनलाईन मिळवायचा आहे ते आपण पाहूया. त्यासाठी गुगलमध्ये सर्च करायचं आहे GR search. गुगलमध्ये टाईप करून घ्या, GR search करा किंवा GR search Maharashtra केला तरी चालू शकेल. त्यानंतर एंटर करा. आपल्याला पहिलाच जो वेबसाईट दिसतोय आपल्याला gr.maharashtra.gov.in यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शासन निर्णयाचा पेज आपल्यासमोर ओपन होईल. आपल्याला यामध्ये पर्याय मिळतात विभागावाईज शासन निर्णय बघण्याचा. त्यानंतर महत्त्वाचा शब्द टाकून आपल्याला संबंधित एखादे रस्ता, वीज किंवा असे एखाद्या विशिष्ट शब्द टाकून त्या शब्दासंबंधित जे शासन निर्णय आहेत ते आपण सर्च करता येईल. त्यानंतर दिनांक, कुठल्या दिनांकापासून कुठल्या दिनांकापर्यंत आपल्याला शासन निर्णय हवा आहे ते आपण या ठिकाणी दिनांक टाकून सर्च करू शकता.
किंवा संकेत क्रमांक या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे जर आपल्याकडे संकेत क्रमांक असेल तर या ठिकाणी नोंदवून आपण डायरेक्ट त्याच शासन निर्णय आपण डायरेक्ट शोधू शकता. त्यानंतर मित्रांनो, रोज जे शासन निर्णय निघतात आपल्या समोर दिसतात. या ठिकाणी आपण पाहू शकता 16 तारखेचे, आज आपण 16 जानेवारीला व्हिडिओ बनवत आहोत, तर आज जे शासन निर्णय निघालेले आहेत यामध्ये आपल्याला दिसतात. या ठिकाणी आपण पाहू शकता. याला एखादे उदाहरणार्थ घ्या, या ठिकाणी हा शासन निर्णय आपल्याला बघायचा असेल तर PDFच्या या लोगोवरती क्लिक करायचं आहे आणि हे ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे शासन निर्णय ओपन होईल. आपण ह्याला डाउनलोड देखील करू शकता आणि डाउनलोड करून प्रिंट सुद्धा काढू शकता. त्यानंतर समजा या ठिकाणी आपल्याला एक विशिष्ट तारखेपर्यंत आपल्याला एखादा शासन निर्णय हवा असेल तर यामध्ये आपण तारीख निवडू शकता. यामध्ये पहा 2024 किंवा 2000 आपण काही करूया, 2020 मधला आपण शासन निर्णय पाहूया. 2020 मधला एखादा शासन निर्णय मी आपल्याला काढून दाखवतोय. ह्या ठिकाणी तारीख निवडायची, वर्ष निवडायचं आहे आपल्याला. त्यानंतर क्रॉस करून 2020 मध्ये आलो, फेब्रुवारी 4 तारखेचा आपण असं सर्च करूया, आपण पाहण्यासाठी करतोय. त्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट कॅप्चर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शोधावरती क्लिक करा. त्यानंतर जे 4 फेब्रुवारी 2020 जे शासन निर्णय निघाले होते ते आपल्या समोर अशा प्रकारे दिसतील. जे आपल्याला हवं आहे ते आपण डाउनलोड करू शकता. त्यानंतर समजा आपल्याला एखाद्या संबंधित विषयासंबंधित एखादा शासन निर्णय आपल्याला हवा आहे तर ते कशी शोधायची, आपण या ठिकाणी आता पुनर्स्थित करावरती क्लिक करतोय मी. त्यानंतर या ठिकाणी एक शब्द टाकतोय, पाणंद. एक पाणंद रस्त्यासंदर्भात एक मला शासन निर्णय हवा आहे, तर मी पाणंद रस्ता, त्यानंतर हा कॅप्चर टाकून घ्यायचा आहे. पण यामध्ये टाकताना मराठीत टाकणं गरजेचं आहे मित्रांनो, ते लक्षात ठेवा. त्यानंतर शोधावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर जे पाणंद रस्त्यासंदर्भात जेवढे देखील शासन निर्णय आहेत ते आपल्यासमोर शॉर्टिंग होऊन आलेले आहेत, या ठिकाणी आपण पाहू शकता. मातोश्री शेत पाणंद, ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ता योजनेचा हा जे शासन निर्णय आपल्यासमोर ओपन झालेला आहे. अशा प्रकारे आपण कोणताही शासन निर्णय काढून पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, नक्की आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि इतर मित्रांपर्यंत देखील शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.